ते कधी काम करणार, त्यांना कधी साथ मिळणार, त्यांचं कर्तृत्व ते कधी दाखवणार, ही परिस्थिती आपल्या समोर आहे. त्यामुळे आपण दिलेले उमेदवार हे जनमानसातले उमेदवार आहेत. त्यांना ह्या गावगाड्याची नाळ माहित आहे. सर्वसामान्य गोर गरीब दीन दलित आडले नडलेला मदत करायची जी भूमिका आहे, ही भूमिका भविष्यात या सत्तेच्या रूपाने त्यांना वटवण्यासाठी म्हणून आपण जिल्हा परिषद पंचायत समितीला या लोकांना उमेदवारी दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे केंद्रामध्ये सत्ता आहे. अरे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज जगामध्ये भारताचा डंका मिरवला जातोय. इतकं मोठं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे. तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. आदरणीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम करत असताना इतर राज्याच्या तुलनेनं सगळ्यात चांगलं विकसनशील किंवा विकासात्मक काम आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये होतंय. तशीच परिस्थिती आपल्या सांगली जिल्ह्याची आहे. ज्या ज्यावेळी पालकमंत्री म्हणून आदरणीय चंद्रकांत दादांनी नेतृत्व आपल्या जिल्ह्याचं केलं, त्या त्यावेळी जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा वाहिली. तुम्हाला आठवत असेल, चौदा ते एकोणीस दादा आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री होते. दादांच्या नेतृत्वाखाली मग महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, विविध नगरपालिका असतील, प्रचंड मोठं काम त्या लोकांनी म्हणजे लोकांनी पाठबळ दिलं आणि या सर्व सत्तास्थानं भाजपच्याकडे आली आणि दादांच्या नेतृत्वाखाली विकासाची गंगा सातत्याने वाहत गेली. मधला काय काळ सोडला तर पुन्हा एकदा आदरणीय दादा आता पालकमंत्री आहेत. गेल्या चौदा महिन्यामध्ये पालकमंत्री असताना या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक विकास कामाला दादांनी न्याय दिला. हे करत असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं काम करत असताना दादांनी कधी दुजाभाव केला नाही. जे विकासाचं काम आहे, जे महत्त्वपूर्ण काम आहे आणि ज्या कामामुळं आपल्याला त्या भागामध्ये प्रगती होऊ शकते, त्या भागामध्ये मोठ्यात मोठी कामं, विकास कामं होऊ शकतात, ही भूमिका दादांनी ठेवली. मग तो आपला आहे का, परका आहे का, माझा आहे का, तुझा आहे का, कधी त्यांनी बघितलं नाही. आता सुद्धा या गावातील काय महत्वाच्या कामाच्या निमित्तानं काही कार्यकर्त्यांनी त्यांना निवेदन दिले, काही कार्यकर्त्यांनी त्यांना काही मागणी केली. आम्ही पण फिरत असताना अनेक ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं, दादांनी सांगितलं एवढी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक झाल्यानंतर ज्या कामातून लोकाभिमुख काम होईल, ज्या कामातून जास्तीत जास्त समाजाचा विकास होईल, अशी कुठलीही काम असू दे, ते मी या डीपीसीतून तुम्हाला करायचा प्रयत्न करतो, असा शब्द दादांनी दिला. तुम्हाला फराळ दिल्याशिवाय होत नाही आणि तुमचा रमजान आमच्यामध्ये शिरकुर्मा आल्याशिवाय होत नाही. हे आजपर्यंत तुम्ही पाहिले, हेच पुन्हा आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. यासाठी कुठलाही गैरसमज न करता सगळ्यांनी प्रामाणिकपणे भाजपच्या पाठीमागे उभं राहाव्या, एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा आव्हान करतो, या तिन्ही उमेदवारांना भरघोस मतानं तुम्ही विजयी करा, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.